हल्डन आई असा गोड सिनेमा घेऊन येतेस आणि हल्ली आत्ताच आपलं बोलणं झालं जसं ऑल द वे साताऱ्याहून इथला मुंबईचा प्रवास सुरू झाला आहे तसंच एक मालिकातून आता पुन्हा एकदा तू फिल्मचा प्रवास सुरू करतेस काय सांगशील एक्टिव्ह असतं पण जेव्हा मला आठवतं मी काम सुरू करत होते हेच तर हवं होतं ना हेच करण्यासाठी इथपर्यंत आहे एके बाजूला मालिका चालू आहे हो जिचं शूट सात साताऱ्यात चालू आहे इकडे मुंबईमध्ये फिल्मच्या प्रमोशनची गडबड सुरू आहे आणि अर्थात हार्टबीट कुठेतरी वाढलेलं आहे धडधडत आहे रोज हृदय जसा जसा रिलीज डेट जवळ येते तशी पण हे सगळं करण्यात खूप समाधान आहे आणि मजा आहे आणि जेव्हा स्वप्न पाहिलं होतं की ऍक्टर व्हायचं तेव्हा हेच वाटलेलं असतं आपल्याला की हा यार टीव्हीत दिसायचं आहे कधीतरी पण आज टीव्ही पासून सत्तारेबेमच्या पडद्यावर माझी पहिली फिल्म येते आणि मुख्य भूमिकेत आहे आणि अनेक कारणांनी फिल्म स्पेशल आहे आईची गोष्ट आहे म्हणून पहिल्याच सिनेमात खूप चांगल्या कलाकारांसोबत काम करायला मिळालं अनेक कारणांसाठी ही फिल्म स्पेशल आहे आणि त्याची एक्साइटमेंट पण एवढीच आहे जसं तुझं या तुझं या चित्रपट विश्वात पदार्पण आहे तसंच तुझ्यासोबत जे तुझे आर्टिस्ट आहेत कलाकार सोबतचे त्यांचंही पदार्पण आहे स्वागत झालेलं आहे कसे आहात तुम्ही बस आम्हीही मजेत आहोत वेल्ड नाही असा एक गोड सिनेमा घेऊन येतोय आणि आता या पदार्पण म्हणू शकतो सुरुवात करतोय करिअरची नावाने काय सांगतो खरंतर धन्यवाद आणि <coughs> सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा मूवी मी खूप एक्सायटेड आहे खरतात माझी पहिली मूवी आणि खूप काही शिकायला मिळालं मला माझ्या पहिल्या मूवी आणि खरं म्हणजे माझे को आर्टिस्ट पण इतके छान आहेत माझ्या फ्रेंडच आहे कौतुक होत आहे कौतुक <laughs> हा म्हणू यार खूप खरंच रिअल लाईफ मध्ये आणि ऑन स्क्रीन पण ऑफ स्क्रीन सुद्धा असंच बोंड होतं हो म्हणजे खरं तर टॉम एंड जेनीसारखंच चालू असायचं एक चान्स मिळाला पाहिजे समोर त्याची चूक पकडायला बाहेर <laughs> जिंकलं <जाक> जिंकलं <laughs> पण जसं पिक्चरचं नाव आहे चित्रपटाचं नाव आहे वेल्डन आई तसंच तुम्हाला तुमच्या आईने जेव्हा हा चित्रपट पाहिला असेल दाखवला गेला असेल त्यावेळेला वेल्डन ही शाबासकी दिली का तुम्हाला हो <laughs> खऱ्या खऱ्या अर्थाने आईकडून जयवंत सर आहेत विशाखा मॅम आहेत विजय सर त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा होता काय शिकायला मिळालं जसं की तुम्हाला माहितीच आहे तर पहिलाच सिनेमा आहे तर त्यांच्याबरोबर काम करणे मी असं म्हणजे असं मला वाटतं की मी आर्टिस्ट आहेत आणि इम्प्रोवायझेशनपासून सर्व सर्व त्यांनी खूप काही शिकवलं मला सो so, थँक्यू आणि अर्थात दडपण होतच सेटवर वातावरण अर्थात त्यांनी खूप कम्फर्टेबल केलं खूप बारीक बारीक ना गोष्टी ते स्वतः पण काढायचे आणि आम्हालाही सांगायचे आणि असं होतं की ओ येस हा विचार आपण नाही करू शकत ती जागा ते सहज काढू शकतात अभिनयातून आणि विशाखाताईच्या माध्यमातून आम्हाला आईचं प्रेम खरंच मिळालं की आम्ही आता मागे गणपती गौरी बसला होता तेव्हा विशाखाताईच्या घरी संपूर्ण टीम गेलो होतो आणि असं वाटत असं आपण विशाखा सुमेधारांच्या घरी गेलोय त्यांनी स्वतः इतक्या प्रेमाने आम्हाला फराळ दे हे खा ते खा इथे बस हे कर खूप खूप आईची ऊब त्यांच्या स्वभावात आणि त्यांच्या प्रती आमच्या प्रेमामध्ये आहे आणि त्यांचं नेचर तर तुम्हाला माहितीच आहे गमती <laughs> ते तर सुरूच होत कम्फर्ट मला या बाबतीमुळे जास्त होता की माझा होम प्रोडक्शन होता म्हणून त्या कम्फर्ट मुळे मला वाटतं की माझं काम अजून ओके म्हणजे तुझं होम प्रोडक्शन तुला जास्त दडपण होतं की आई बाबांना जास्त दडपण होत मला त्यांना एवढं त्यांना ऑब्विसली विश्वास होता पण मला असं होतं की मी केलं पाहिजे ओके म्हणजे चित्रपटात आम्ही ट्रेलर पाहिलेला आहे तर जास्त असं झगमगाट किंवा एकदम मोठ्या असं लार्जर स्केलवर दाखवतो साधारण मध्यमवर्गीयांची भूमिका दाखवलेली आहे घर घर म्हणजे चाळीतलं घर दाखवलेलं आहे तर त्याबद्दल काय सांगाल कारण का आता मग आम्ही ऐकलेलं आहे की फार कठीण परिस्थिती तिकडे शूट वगैरे पण झालेलं आहे तर काय सांगाल म्हणजे काही सीन तर अशा आहेत की मी विचार करतो की डीओ बसलाय कसा तिथे आणि शूट कसा करतो हो म्हणजे आम्हाला गाण्यामध्ये एक शॉट आहे वन आर के ची खुली होती ती बैठ्या चालू होत्या ठाण्यामध्ये आणि किचन इतकं छोटंसं होतं की आमचे डीओपी सर जो आपल्या किचन चा असतो त्याच्या खाली बसले होते आम्ही मे महिन्यात शूट करतोय वर पत्रे तापतात म्हणजे माझा हॅट शॉप आहे माणसाला कुठे कुठून अँगल लावून सगळे शॉर्ट खूप कमाल आणि रिअल लोकेशन होत त्यामुळं काम करताना आणखी मजा आली होती आणि ते पटकन

नमस्कार आमचा सिनेमा वेल्डन वेलड संपूर्ण टीम कडून तुम्हाला दिवाळीच्या डेट सांगड नाई हाय एक मिनिट ते थर्टी फस्ट डेट सांग थर्टी फर्स्ट ऑक्टोबर तुमच्या जवळच्या सिनेमागृहात नक्की थँक्यू थँक्यू